बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदमध्ये कृषी विभागाने मोठी कारवाई करत प्रतिबंधित H T B T कपाशी बियाणांचा बेकायदेशीर साठा जप्त केला आहे. एकोणसाठ पॅकेट बियाणे जप्त करण्यात आले असून एका व्यक्तीवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात कृषी विभागाने मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर H T B T कपाशी बियाणांच्या साठ्यावर छापा टाकत एकोणसाठ बियाणांचे पॅकेट जप्त केले आहेत. ही कारवाई मागील दोन वर्षांतील सर्वात मोठ्या स्वरूपातील मानली जात असून यामध्ये अशोक रंधाळे या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या संयुक्त उडण दस्त्याला अचलनगर भागात काही व्यक्तींकडे प्रतिबंधित बीजांचा गुप्त साठा असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही धडक कारवाई करण्यात आली. छाप्यादरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर H T B T कपाशी बियाणांचे पॅकेट आढळून आले, जे राज्य शासनाने पूर्णपणे बंदी घातलेले आहेत. H T B T बीज हे पर्यावरणासाठी घातक मानले जातात. यामुळे जैवविविधतेला धोका पोहोचतो, कीटकनाशकांचा वापर वाढतो आणि बियाणांवरील स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने हे बियाणे विक्रीस प्रतिबंध केला आहे. या कारवाईबाबत माहिती देताना जिल्हा कृषी अधीक्षक मनोज कुमार ढगे यांनी सांगितले की ही मोहीम शेतकऱ्यांना चुकीच्या बियाण्यांपासून वाचवण्याच्या उद्देशाने राबवली जात आहे. यापुढे देखील कृषी विभाग अशा प्रकारच्या कारवायात अधिक गती आणणार आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत व मान्यताप्राप्त बियाणांचीच खरेदी करावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे.
अंचलनगर भागामध्ये एका घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी अ, पर्यावरणास हानी हानिकारक असणारी आणि कायदेशीरदृष्ट्या अनधिकृत असणारी H T B T कापसाची एकोणसाठ पाकिटं आपल्याला त्या ठिकाणी आढळून आली. तर पथकाने संपूर्ण पंचनामा करून ती सर्व जे आहे मुद्देमाल तो जप्त केलेला आहे. आणि अ, श्री अशोक रामभाऊ रंधाळे की ज्यांच्या घरात हा साठा सापडला त्यांच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये प्रथम खबरी अहवाल हा वर्ग करण्यात आलेला आहे.